आज मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू किनाऱ्यावर उतरला तर लोकांची बरीच गर्दी जमलेली त्याला दिसली. येशूला त्यांची दया आली, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखी त्यांची स्थिती झाली होती. तेव्हा त्याने अनेक गोष्टींविषयी त्यांना शिक्षण द्यावयास सुरुवात केली. बराच उशीर झाल्यावर शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, ही जागा निर्जन आहे आणि बराच उशीर होत आहे. त्यांना आता जाऊ द्या, म्हणजे ते आसपासच्या खेड्यात अगर गावात जाऊन काहीतरी विकत घेऊन खातील. पण येशू त्यांना म्हणाला, तुम्हीच त्यांना खायला द्या. त्यावर ते येशूला म्हणाले, आता आम्ही जाऊन दोनशे रुपयांच्या भाकऱ्या विकत आणून त्यांना खायला देऊ काय? तुमच्याकडे किती भाकऱ्या आहेत? जा बघा बरे, येशूने विचारले. त्यांनी जाऊन पाहिले व ते म्हणाले, पाच आणि दोन मासे. मग तेथल्या हिरवळीवर सर्वांना गटागटाने बसण्याची येशूने आज्ञा केली. त्याप्रमाणे सारेजण शंभर शंभर व पन्नास पन्नास असे गट करून बसले. मग येशूने त्या पाच भाकऱ्या व दोन मासे घेतले आणि वर स्वर्गाकडे पाहून देवाचे आभार मानले आणि भाकऱ्या मोडून लोकांना वाढण्यासाठी त्याने त्या शिष्यांजवळ दिल्या. ते दोन मासे देखील त्या सर्वांना त्याने वाटून दिले. सारेजण पोटभर जेवले. नंतर उरले सुरले भाकरींचे तुकडे व मासे त्यांनी गोळा केले. ते बारा टोपल्या भरले. जेवणखाण करणाऱ्यात पाच हजार पुरुष होते. चिंतन. शुभवर्तमानकार संत योहान आपणास सांगतो की देव प्रीती आहे आणि हीच प्रीती परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राला जगामध्ये पाठविण्यामध्ये व्यक्त केली आहे. प्रभू येशूला लोकांचा कळवळा आला म्हणून त्याने त्यांचा चमत्कार करून भुकेल्यांना जेवू घातले आणि त्याच वेळी आपले सामर्थ्य व ओळख त्यांच्यासमोर प्रकट केली. प्रभू येशूच्या जीवनाचे वैशिष्ट्य प्रीती आहे आणि ती प्रीती त्याच्या कार्यातून स्पष्टपणे दिसून येते. परमेश्वराने आपणावर फक्त प्रेमच केले नाही, तर आपणही एकमेकांवर प्रेम करावे हे आपणास शिकवले. सुरुवातीला ख्रिस्ती धर्म हा प्रीतीचा धर्म म्हणून मानला जायचा.
कारण त्याचे सर्व काही सामायिक होते आणि त्यांची एकमेकांवर खरी प्रीती होती. खऱ्या प्रीतीमध्ये बलिदान देखील आले, जे सुरुवातीच्या ख्रिस्ती लोकांनी पूर्णपणे आत्मसात केले. संत मदर तेरेसा आपणास सांगतात की आपल्या जीवनाच्या शेवटी परमेश्वर आपणास किती काम केले ह्याचा आढावा घेणार नाही, तर आपण रंजल्या गांजल्यांवर प्रीती केली का हे विचारतील.